वैशुताई म्हणतात नमस्कार ताई, लाईक केला आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल वैशुताई. झालं का जेवण? फराळ काय व्हायचंय ते तुमचं झालं का जेवण? झालं का ताई? उपवास आहे, जेवण करून आले. वैशुताई उपवास नसतंय मला. तुम्हाला असते का उपवास? आणि उपवास झाला असेल तर मग फराळाचं बनवला का नाही? आशिष दादा नमस्कार म्हणतात वैशुताई. उपवास आहे ताई, आता 12 वाजता फराळ करणार आहे, बनवायचे आहे नुसतं फक्त फळ, दूध, दही, खजूर. असं का? बर बर बर. पण काही का होईना खा लवकरात लवकर. पित्त वाढतंय माझं जर मी जर उशीरपर्यंत समजा 12च्या पुढं जर माझा वेळ गेला, 1, 1:30, 2 वाजेपर्यंत जर काही खाल्लं नाही ना, तर पित्त इतकं वाढतं भयानक मला. आणि मग 2-3 दिवस नुसत्या उलट्या, डोकंदुखी होती मला. तर मला उपवास अजिबात सहन होत नाही का असं काही नाही, पण उपवास करायचा तर मग मला फुल धारा वाटते, असं अजिबात थोडं थोडंसंच खावं, अगर न खाता राहावं असं इच्छा असते माझी. आणि मग तसा उपवास धरला की मग नुसती फजिती होती माझी, नुसत्या उलट्या आणि डोकेदुखी, पित्त वाढतंय माझं.